दंडवत प्रणाम. आज मी एका अतिशय सखोल प्रश्नाला तोंड देणार आहे. परमेश्वर खरोखरच अवतार घेऊ शकतात का? चला हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याआधी अधिष्ठानाला आणि द्वय गुरुवर्यांना वंदन करून Shri Datta Mandir Peth या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की परमेश्वर खरोखरच अवतार घेऊ शकतात का? लोकांमध्ये एक प्रश्न आहे की अवतार म्हणजे काय आणि ते शक्य आहे का? ही फक्त एक धार्मिक श्रद्धा आहे की त्यामागे काही खोलवरचे सत्य आहे? अवतार या संकल्पनेबद्दल लोकांना खूप उत्सुकता आहे आणि ते कसे शक्य आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. अवतारांची ही संकल्पना विविध धर्मांमध्ये देखील दिसून येते, जिथे असे मानले जाते की परमेश्वर किंवा उच्च शक्ती मानवी स्वरूपात प्रगट होऊ शकतात. अवताराची ही श्रद्धा केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाची नाही, तर ती मानवतेसाठी एक महत्त्वाचा संदेश देखील घेऊन येते आणि केवळ हिंदू धर्मातच नाही तर इतर धर्मांमध्येही दिसून येते. आमचे पहिले पंचकृष्ण गीता निरूपण करत असताना अर्जुनाला सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा मी अवतार घेतो, म्हणजेच मनुष्यवेशाचा आकार घेऊन लोकांसमोर प्रगट होतो. परमेश्वर निर्वयव निराकार आहे, म्हणजे त्याला कुठलाच आकार नाही, अवयव नाही. परंतु धर्माचे रक्षण करून तुमच्या आणि माझ्या अशा अनंत जीवांच्या उद्धारासाठी परमेश्वर अवतार घेतात आणि त्यासाठी ज्ञानाचा प्रवाह अखंड वाहता ठेवतात. ज्ञानप्रसारासाठी अधिकारी आणि ज्ञानी जीवांचा उपयोग करतात. काहींना थेट बोध देतात तर काहींना प्रत्यक्ष सन्निधान देऊन शिकवतात, तर काही जीवांना ज्ञानीजनांकडून बोध म्हणजेच ज्ञान देतात. मनुष्याचा जन्म होतो आणि परमेश्वराचा अवतार होत असतो. परमेश्वर अवतार घेऊ शकतो का? या प्रश्नावर तत्त्वज्ञानी आणि धर्मशास्त्रज्ञ शतकानुशतके वादविवाद करत आहेत.
हिंदू धर्मात अवतार ही संकल्पना सुप्रसिद्ध आहे, परंतु इतर धर्माबद्दल काय? परमेश्वर सर्वोच्च अस्तित्व मानवी रूप धारण करू शकतो का? जगामध्ये तीन प्रकारच्या व्यक्ती असतात. एक आस्तिक, एक नास्तिक आणि एक कर्मवादी. आस्तिक म्हणजे ते या भूतलावर परमेश्वराचे अस्तित्व मानतात. नास्तिक म्हणजे जे परमेश्वराचे अस्तित्वच मानत नाहीत. आणि तिसरा नास्तिकातलाच एक प्रकार कर्मवादी, जसे की बौद्ध धर्मीय. ते परमेश्वराचे अस्तित्वच मानत नाहीत, ते कर्मालाच मानतात. ते म्हणतात, तुम्ही स्वतः कर्तृत्व करा आणि परमेश्वर व्हा. ख्रिश्चन आणि इस्लाम म्हणजेच मुसलमान हे परमेश्वर मानतात, परंतु निर्वयव निराकार परमेश्वरच मानतात. त्यांचं असं म्हणणं आहे की परमेश्वर या भूतलावर अवतार धारण करत नाहीत, ते आपल्या दूतांकडून सर्व कार्य करून घेतात. मला इथे अकबर बिरबलाची एक गोष्ट आठवते. अकबराला प्रश्न विचारायची सवय होती, परंतु एकदा अकबराने बिरबलाला एक गंभीर असा वेगळाच प्रश्न विचारला. म्हणाला, तुम्ही हिंदू लोक गीतेला मानता आणि आम्ही कुराण मानतो, परंतु गीतेमध्ये सर्व चुकीचे दिलेले आहे. बिरबल म्हणाला, कसे काय? म्हणाला, गीतेमध्ये यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. परमेश्वर या भूतलावर अवतार घेतो असे सांगतात. हे सर्व चुकीचे आहे. परमेश्वर अवतार धारण करतच नाही आणि त्यांनी पाठवलेले मोहम्मद पैगंबर हे दूत आम्ही मानतो. राजा हा स्वतः कधीच जात नाही, तर आपली कामे सेवकाकडून करून घेतो. त्याच्याकडे भरपूर नोकर चाकर असतात. तसे पृथ्वीतलावर काही मेसेज पोहोचवायचा असेल तर देवाला यायची काय गरज? त्याचे मॅसेंजर म्हणजे दूत खाली पृथ्वीतलावर पाठवून देतो, असे आमचे कुराण सांगते आणि हे खरेच आहे. नोकर असताना मालकाला यायची गरजच काय? बिरबल खूप चतुर होता. त्याला एक युक्ती सुचली. अकबराला नुकताच मुलगा झालेला होता. त्याचा सांभाळ करण्यासाठी 4-5 दाई होत्या. मग बिरबलाने त्या बाळासारखा दिसणारा हुबेहूब मेणाचा पुतळा तयार केला आणि दाईजवळ जाऊन म्हणाला, मी सांगेल तसं करा, त्या बदल्यात मी तुम्हाला सुवर्णमुद्रा देईन.
आता सोन्याचा मोह सर्वांनाच असतो. दाई पटकन तयार झाल्या. म्हणाल्या, तुम्ही सांगाल ते करू. बिरबल म्हणाला, हा बिरबलाच्या मुलासारखा दिसणारा जो मेणाचा पुतळा आहे तो तुम्ही घ्यायचा आणि उद्या रविवार आहे, जहापनाह नौकाविहारासाठी जातात, मी सुद्धा सोबत असेन. त्याचवेळी तुम्ही दुसऱ्या नौकेमध्ये बसून पाण्यामध्ये उतरायचं आणि ज्यावेळी मी तुम्हाला इशारा करेन त्याचवेळी तुम्ही हा पुतळा पाण्यामध्ये टाकून द्यायचा. त्या दाई म्हणाल्या, नको रे बाबा, आम्हाला काही तुमच्या सुवर्णमुद्रा नको. हे जर राजाने पाहिलं तर जरी हा खोटा राजपुत्र असला तरी तो आम्हाला सुळावर देईल. बिरबल म्हणाला, त्याची तुम्ही काळजी करू नका, ती जबाबदारी माझी. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. म्हणाल्या, ठीक आहे, हा प्रधान आहे, हा आपल्याला खोटे अभय देणार नाही. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी राजा नौकाविहारासाठी आला असता त्याही तेथे पोहोचल्या. राजाने पाहिले, परंतु त्याला वाटले बेगमचा आदेश असेल म्हणून राजपुत्राला नौकाविहारासाठी घेऊन आले असतील. आता हे सर्व पाण्याच्या मध्यापर्यंत पोहोचलेले. एका नौकेमध्ये बिरबल, त्याची 4-5 सेवक, अकबर असे आहेत. आता बिरबलाने इशारा केला आणि ठरल्याप्रमाणे त्या सेविकांनी डुप्लिकेट बाळाला कसे तरी घाबरत घाबरत पाण्यामध्ये टाकले. अकबराची दृष्टी तिकडेच होती. त्याने ते पाहिलं की आपल्या मुलाला पाण्यामध्ये टाकले. माझ्या मुलाला मारण्याचा कोणाचा तरी कट आहे. त्याला एकदम धक्का बसला आणि तो पटकन त्या नावेतून उठला आणि क्षणाचाही विचार न करता त्याने पाण्यामध्ये उडी मारली. पोहत पोहत गेला आणि तो पुतळारूपी जे बाळ होते ते घेऊन वर आला. पाहतो तर काय, तो तर पुतळा होता. अकबराला खूप राग आला. माझी या लोकांनी चेष्टा केली. त्याने लगेच दासींना पकडून आणण्याचे आदेश दिले. त्यांना राजासमोर आणण्यात आले. त्या म्हणाल्या, यात आमचा काही दोष नाही, प्रधानजींनी आम्हाला हे करायला सांगितले होते. मग बिरबलाला बोलावण्यात आले. अकबराने विचारले, तू माझा एवढा विश्वासू असताना तू माझी अशी चेष्टा का केली? मग म्हणाला, जहापनाह, हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर. तुम्ही त्या दिवशी म्हणत होता की देवाला अवतार धारण करायची गरजच नाही, तो आपल्या सेवकाकडून सर्व काही करून घेतो. पुढे बिरबल म्हणतो, आपण जेव्हा बोटीतून निघालो तेव्हा सेवक होते, मी होतो, पलीकडच्या बोटीमध्ये त्या दासी होत्या. मग त्यांनी जेव्हा तो पुतळा पाण्यामध्ये टाकला तेव्हा तुम्ही मला सांगायचे होते की जा पाण्यामध्ये उडी मार आणि माझ्या मुलाला वाचव, किंवा एवढे नोकर होते त्यांना सांगायचं होतं जा माझ्या बाळाला वाचवा. परंतु तुम्ही नोकराला न सांगता, मला न सांगता पटकन पाण्यामध्ये उडी मारली. तुम्हीच म्हणाला होतात ना की राजा स्वतः जात नसतो, नोकराकरवी आपली कामे करून घेतो. मग तुम्ही कशाला एवढे कष्ट घेतले? मी होतो, सेवक होते, तुमचं काही बरं वाईट झालं असतं तर? बादशाह म्हणतो, बिरबला, अरे तो माझा मुलगा होता, मला तुमच्यावर त्यावेळी विश्वास नव्हता. माझ्या एवढी तुम्हाला माझ्या मुलाची थोडीच काळजी असणार आहे. तुम्ही थोडासा प्रयत्न करून लगेच वर याल, पण मी मात्र माझ्या जीवाची बाजी लावून माझ्या मुलाला वाचवले. या बाबतीमध्ये मी कोणावर विश्वास ठेवू शकत नाही, ही जबाबदारी दुसऱ्यावर टाकूच शकत नाही. बिरबल म्हणाला, हेच त्या प्रश्नाचे उत्तर. आपण सर्व त्या परमेश्वराची लेकरे आहोत आणि या मुलांना वाचवण्यासाठी परमेश्वर दूतांवर म्हणजेच महमद पैगंबर यांच्यावर विश्वास ठेवू शकत नाही आणि म्हणून परमेश्वर स्वतः भूतलावर अवतार धारण करतो. आमच्या माहीम भट्टांनाही हाच प्रश्न पडला. ते सर्वज्ञ श्री चक्रधरांना विचारतात की या संस्कृती भ्रमणापासून मुक्त होण्यासाठी परमेश्वराचे दास्य करावे हे खरे आहे, परंतु निर्वयव निराकार परमेश्वराचे दास्य कसे करायचे? तर स्वामी म्हणतात, या जीवाला बंधनातून मुक्त करण्यासाठी कृपावशे म्हणजे कृपागुणाला वश होऊन अनुकंपा दया उत्पन्न होऊन परमेश्वर या भूतलावरती अवतार घेतात. आता यातही परमेश्वराचे अवतार धारण करण्याचे तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार गर्भी स्वीकरिती, म्हणजे परमेश्वर गर्भाद्वारे अवतार धारण करतात, म्हणजे मानवी मातेच्या गर्भामध्ये येतात. जसे श्रीकृष्ण चक्रवर्ती, जसे श्री दत्तात्रय प्रभू.
यांच्यासारखे मानवी मातेच्या उदरामध्ये येऊन अवतार धारण करतात. ज्या गर्भामध्ये कुठला जीव आलेला नाही तो गर्भच परमेश्वरासाठी तयार झालेला आहे. मायेने अगोदरच त्याची आखणी केलेली आहे. दुसरा प्रकार, पतिताते उठविती. जर परमेश्वराला ज्ञान प्रेम द्यावे किंवा काही दान करावे अशी जर त्या जीवाची कणव आलेली असेल आणि आता उद्याच ते दान करायचे आहे, अशा वेळी परमेश्वराला अवतार धारण करून 12 वर्षानंतर शक्तीचा स्वीकार करून मग त्या जीवाला दान करावे एवढा वेळ परमेश्वराकडे नाही. मग अशा वेळी परमेश्वर पतित उठविती म्हणजे मृत शरीराचा स्वीकार करतात. जसे श्री चक्रपाणी महाराजांनी हरिपाळ देवाचे मृत शरीर उठविले. आता तिसरा प्रकार, जीवाते दवडिती म्हणजे त्या आईच्या गर्भामध्ये जीव आलेला आहे आणि त्या जीवाला येऊन 5-6 महिने झालेले आहेत आणि परमेश्वराला त्या गर्भामध्ये जाण्याची प्रवृत्ती होते. मग तो जीव अगोदर आलेला आहे तेव्हा परमेश्वर काय करतात, त्या जीवाला तिथून काढतात आणि आपण तिथे जातात. याला दवडण्याचा अवतार म्हणतात. जसे आमचे श्री प्रभू बाबा, म्हणून त्यांचा अवतार वेडापिसा होता, कारण ज्या जीवाचे दवडणे केले होते तो जीव वेडापिसाच होता. अवतार म्हणजे आपली जागा सोडून खाली येणे. वास्तविक परमेश्वराच्या दृष्टीने हे एक दूषण आहे. एवढे मोठे पद सोडून परमेश्वर या जीवासाठी एका सामान्य माणसाचे रूप धारण करतात, आपले निकटत्व देतात, जीवाला आपल्या जवळ बोलावतात, दास्यरूपी भक्ती घडवून घेतात. परंतु ईश्वरावताराच्या सन्निधानात येऊन त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त करून त्यांच्या आज्ञेचे पालन करावे एवढे आमचे भाग्य नाही. आम्हाला दुर्भाग्याने ईश्वराचे सन्निधान लाभले नाही. म्हणून आपण असन्निधानातल्या जीवांनी ईश्वरीय यथार्थ ज्ञान असलेल्या ज्ञानियांकडून ज्ञान मिळवून त्याप्रमाणे आचारधर्म पाळावा. आज आपण परमेश्वर अवताराची संकल्पना विविध पैलूंमधून पाहिली आहे आणि त्याचे महत्त्वसुद्धा समजून घेतले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार खाली कमेंटमध्ये शेअर करा. दंडवत प्रणाम.